नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 2 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 826 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 1450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1750 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 3494 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंत्र 1550, जास्तीत जास्त दर 1910 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वसंत्र 1800, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 55 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसंत्र 1700, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 557 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसंत्र 1050, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे आवक 10,409 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 1200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.